विधानसभा आता येऊ घातल्यात आणि आता शिरूरच्या विधानसभेचा प्रश्न आणि कारखान्याचा प्रश्न आता पेटू लागला आहे. या ठिकाणी सर्वच पक्षाचे, महायुतीचे सर्व नेते मंडळ या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी शिरूरमध्ये पत्रकार परिषद झाली आत्ता. बापू, तुम्ही अजितदादांच्या बरोबर असता आता, पूर्वी या बापूंच्याबरोबर होते, अशोक बापूंच्या बरोबर. तुम्ही तर कारखाना जवळून पाहिलेला आहे, मग नेमकं हे कारखाना का बंद पडला आहे? तुम्हाला सगळ्या गोष्टी आतल्या माहीत असतील, काय प्रकार झाला आहे?
मी मागाशीच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की 2016मध्ये त्या ठिकाणी संचालक मंडळाची मीटिंग कारखाना कार्यस्थळावर होती. त्यावेळेस फडणीस म्हणून एक ऑडिटर होते कारखान्याचे. त्या फडणीस साहेबांनी सांगितलं होतं मीटिंगमध्ये संचालक मंडळाचे, त्या ठिकाणी चेअरमन उपस्थित होते, स्वतः आमदार, त्याच्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित होते MD. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की हा घोडगंगा कारखाना नव्हते म्हणले, हे तुमचं लोखंड आणि भविष्यात तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर तुम्हाला विस्तारीकरण करावं लागेल. नंबर 1. नंबर 2, त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं 16मध्ये की तुम्ही जो कोजनचा प्रकल्पाचा घाट घातला आहे, कोजन प्रकल्प जर तुम्हाला यशस्वीरित्या चालवायचा असेल तर विस्तारीकरणाशिवाय पर्याय नाही. हे कधी सांगितलं होतं ऑडिटरनी? ऑडिटर त्यांनीच नेमलेला होता 2016ला. 2016 ते 2023 काल कारखाना बंद पडेपर्यंत, गळीत हंगाम बंद पडेपर्यंत तुम्ही 7 वर्षे काय करत होता? शिवाय शिरूरच्या मायबाप सभासदांनी तुमच्या हाती 25 वर्ष एक हाती सत्ता दिलेली आहे. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की 25 वर्ष एक हाती सत्ता असताना तुम्ही 25व्या वर्षी कर्जच मागत आहे, कर्जच मागत आहे. तुम्ही 25 वर्षात कारखाना नील करू शकला नाही, त्या कारखान्यावर कुठल्या शैक्षणिक संस्था काढू शकला नाही. 25 वर्षात तर मला वाटतंय कार्यक्षम चेअरमननी त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज काढायला पाहिजे होतं, मेडिकल कॉलेज काढायला पाहिजे होतं, शिरूर तालुक्यातल्या तमाम विद्यार्थी विद्यार्थिनींना त्या ठिकाणी शिक्षणाची सोय करायला पाहिजे. हे बाजूला राहिलं, पण सगळ्यात मोठं पाप कारखाना बंद पाडण्याचं केलं. दुर्दैवानं त्या कारखान्याला रावसाहेब दादा पवार हे तुमच्या वडिलांचं नाव आहे, घोडगंगा सहकार. मी त्या काळामध्ये ज्यावेळेस कारखान्याच्या निवडणुका नोव्हेंबर 2022मध्ये होत्या त्यावेळेस मी जाहीर भाषणात जो पहिला मेळावा कारखान्याचा झाला, मी त्यांच्याबरोबर होतो, मी तालुक्याचा अध्यक्ष, मी जाहीर भाषणात म्हटलं होतो, ते रेकॉर्डिंग काढा की ह्या कारखान्याचं नाव रावसाहेब दादा पवार आहे, ह्या कारखान्याचं गेली 25 वर्ष चेअरमन त्यांचा मुलगा आहे, त्याचं नाव ॲडव्होकेट अशोक पवार आहे. असा कुठला मुलगा, विरोधकांना बोललो होतो मी, की आपल्या बापाचं नाव धुळीस मिळवीन. त्यामुळे विरोधका हो, तुमचा जो आरोप आहे 400-450 कोटीचा, जर हे पाप गडीभर मी गृहीत धरतो की अशोक पवारांच्या कारभारामुळे झाला असेल, तर ते पाप फेडायचं काम रावसाहेब दादाच्या मुलालाच करू द्या. हे माझं भाषणातलं वाक्य आहे. आणि त्याच वाक्याची एक बाजू उचलून अशोक पवारांनी त्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एक सुंदर वाक्य तयार केलं की स्वर्गीय रावसाहेब दादांनी घोडगंगेचे हे जे रोपटं लावले ते मी कदापिही मरू देणार नाही. हे त्यांचे रेकॉर्डिंग आहेत, त्यांचे व्हिडिओ आहेत, जाहीर सभेमध्ये ते बोललेले आहेत आणि त्या ठिकाणी सभासदांची दिशाभूल करून पॅनल त्यांनी जिंकलेला आहे.